नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे RSV या यूट्यूब चॅनलमध्ये. मी भूषण आणि आजचा आमचा पॉईंट आहे मुथाळणे आणि मारखुलवाडीच्या पाठीमागून जो चिल्हेवाडी धरणाचा व्ह्यू दिसतो तो मी तुम्हाला दाखवण्याचा आज प्रयत्न करणार आहे. तर माझ्यासोबत माझा मित्र आलेला आहे चंद्रपूरवरून, तो मुथाळणे गावचाच प्रॉपर रहिवासी आहे. तर तो वरती भैरवनाथाच्या मंदिराजवळ थांबलेला आहे. आता मी कोतुळमधून निघत आहे आणि थोड्याच वेळात त्याला घेतलं की मी तुम्हाला पुढचा शूट दाखवणार आहे. तर माझ्यासोबत व्हिडिओ कंटिन्यू करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन घंटी दाबायला विसरू नका. चला कंटिन्यू करा. वरती आल्यानंतर मस्तपैकी आबिटखिंडच्या डोंगरांवर धुक्यानी झोप घेतली होती. आम्ही ते शूट करण्याचा प्रयत्न केला आणि पुढे निघालो.
पुन्हा घाटात थोडंसं थांबलो आणि तिकडं जे डोंगरावरती धुकं पसरले ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही बघू शकता भैरवनाथाच्या डोंगरावरती मस्त प्रकारे धुक्यानी चादर वेढलेली आहे आणि खाली हे आबिटखिंड गाव. आता आम्ही घोटकरवाडी क्रॉस केली होती आणि आता पुढे तुम्हाला जे डोंगर दिसत आहेत ते आहेत मुथाळण्याचे. आम्हाला वाटेमध्ये एक छान असा टुमदार बंगला उभा दिसला आणि तो मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा हा बंगला तुम्हाला दिसतोय, हा घोटकरवाडीमध्ये आहे. तर सुंदर असं ढगाळ वातावरण आज झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय परत पुढे. आता घाटामध्ये आल्यानंतर हे खाली जे तुम्हाला धरण दिसतंय ते आहे येसरठावचं धरण. तर आता आम्ही येसरठावच्या घाटामध्ये आहे. खूप अवघड आणि तीव्र उतार असलेला हा येसरठावचा घाट आम्ही क्रॉस करत आहोत. तर हा येसरठाव धरणाचा बंधारा आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त असं पाणी, पांढरे शुभ्र पाणी या बंधाऱ्यावरून खाली वाहत आहे. ही आहे कृष्णवंती नदी आणि हा आजूबाजूचा परिसर हा किती हिरवळीने नटलेला आहे. तुम्ही बघू शकता नदी पात्राच्या बाजूला खूप सुंदर अशी भातकाचरं या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत आणि जे वरती आहे हे येसरठाव गाव आहे. मस्त असं वातावरण आणि पांढरे शुभ्र ढग आणि हिरवळ असा हा निसर्ग सौंदर्याचा ठपका या गावाला लाभलेला आहे.
तर हे अकोले तालुक्यातील येसरठाव गाव आहे आणि या गावाजवळच कृष्णवंती नदीवरती येसरठाव धरण बांधलेलं आहे. तुम्हाला मी धरण दाखवतो, तुम्ही बघू शकता. साधारणतः 1 TMC पाणीसाठा असलेलं हे येसरठाव धरण कृष्णवंती नदीवर बांधलेलं आहे. या धरणाचा जलसाठा हा खेतेवाडी, सातेवाडी आणि येसरठाव तसेच मुथाळणे आणि मांडवे या गावांना या जलाशयाचा फायदा होतो.
नंतर पुढे जात असताना घाटामधून मला एक सुंदर असा पांढरा शुभ्र कोसळणारा धबधबा दिसला आणि तो मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला.
गावात आल्यानंतर आम्हाला एक मस्त अशी आश्रमशाळा दिसली. ही मुथाळण्यामधील शासकीय आश्रमशाळा आहे आणि या शासकीय आश्रमशाळेवर केलेली वारली पेंटिंग ही तर खरोखरच अप्रतिम अशी आहे. तुम्ही बघू शकता, उत्कृष्ट आणि दर्जेदार असं शालेय शिक्षण या आश्रमशाळेमध्ये दिलं जातं. तर आता मी गावाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. शाळा पाहून झाल्यानंतर मी गावाचा थोडासा शूट घेण्याचा प्रयत्न केला. तर हे आहे मुथाळणे गाव, सह्याद्रीच्या डोंगररांगात वसलेलं जुन्नर तालुक्यातील प्रसिद्ध असं मुथाळणे गाव. तर तुम्ही बघू शकता, हा गावाचा समोरून व्ह्यू घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि ही तुम्हाला मगाशी मी दाखवली ती शासकीय आश्रमशाळा पाठीमागच्या बाजूने दिसते. आणि आता मी थोड्याच वेळात तुम्हाला जो मी पॉईंट सांगितला होता त्या पॉईंटकडे जाण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि वातावरण पाऊस उघडल्यामुळं आम्ही लवकरच तुम्हाला तो पुढचा पॉईंट दाखवतो. चला तर माझ्यासोबत कंटिन्यू करा.
नमस्कार, मी भूषण. आज तुम्हाला मी दाखवतो चिल्हेवाडी धरण. हे मुथाळणा साईट आहे. मुथाळण्याच्या साईटनी ही इकडे बघू शकता तुम्ही, इथे ही मारखुलवाडी गाव आहे. इथं मी माझी गाडी लावलेली आहे आणि इकडं माझा मित्र आहे, चंद्रपूरवरून आलेला आहे. तर आम्हाला हा व्ह्यूज बघायचा होता. म्हणजे चिल्हेवाडी खूप जबरदस्त असं धरण आहे. दोन्ही बाजूनी कड्यांच्या मधोमध हे धरण आहे. मांडवी नदीवरती बांधलेलं आहे आणि मांडवी नदीचा उगम माझ्या गावामध्ये फोपसंडीला होता. तर तुम्ही बघू शकता, इकडे खाली खूप असा जबरदस्त व्ह्यू आहे. दोन्ही कड्याच्या मध्ये हे धरण वसलेलं आहे आणि या धरणाचा पाणी पुरवठा हा ओतूर साईट आणि पाचघर आणि आंबेगव्हाण या गावांना होत असतो. इथे कड्यावरती तुम्हाला एक घर दिसतंय पत्र्याचं, बघू शकता. तर आता मी तुम्हाला चिल्हेवाडी धरणाचा व्ह्यू दाखवतोय. तुम्ही बघा, मी कॅमेरा ऑन केलेला आहे. चिल्लेवाडीचा हा मुथाळणे साईडकडून व्ह्यू दिसतोय, तुम्हाला मी दाखवतो. समोर केळी गारवाडी गाव आहे आणि हा खाली दोन्ही डोंगरांच्या कड्याच्या मधोमध हे धरणाचा पाणीसाठा हा मुथाळणे गावाच्या पायथ्यापर्यंत आलेला आहे. जबरदस्त असं वातावरण पण आज खूप चांगलं आहे. तुम्ही बघा, तिकडे मुथाळणे गाव आहे आणि समोर कोपरे मांडवे ही गावं आहेत. जबरदस्त असा.